नमस्कार मित्रांनो, Marathi Krushidoot या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
शेतकरी बंधू आपल्या शेतामध्ये विविध सेंद्रिय खतांचा वापर करतात. त्यापैकी Shen khat हे सर्रासपणे शेतकरी बंधू मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात. शेणखतापासून पिकांना अनेक अन्नद्रव्ये प्राप्त होतात, ज्यामध्ये मुख्य अन्नद्रव्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये सुद्धा असतात. शेणखतापासून पिकांना नत्र म्हणजेच nitrogen, स्फुरद म्हणजेच phosphorus, पालाश म्हणजेच potassium आणि गंधक म्हणजेच sulfer ही मुख्य अन्नद्रव्ये पुरवठा केली जातात. या मुख्य अन्नद्रव्यांव्यतिरिक्तही इतर काही अन्नद्रव्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पिकांना प्राप्त होत असतात. मुख्य अन्नद्रव्यांव्यतिरिक्त शेणखतामधून मंगल म्हणजेच manganese, जस्त म्हणजेच zinc, लोह म्हणजे iron, तांबे, boron, मॉलिब्डेनम आणि कोबाल्ट हे सूक्ष्म प्रमाणामध्ये उपलब्ध होतात, जे पीक वाढीसाठी अत्यंत उपयोगी आहेत. शेणखताचा वापर आपण शेतामध्ये काही शे किलोपासून ते टनांपर्यंत प्रति हेक्टरी करत असतो. तर आज आपण पाहूया की एक टन शेणखतापासून कोणती अन्नद्रव्ये किती प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. मुख्य अन्नद्रव्यांच्या बाबतीत पाहायला गेल्यास एक टन शेणखतापासून पाच पॉईंट सहा किलो नत्र म्हणजेच nitrogen मिळते. स्फुरद म्हणजेच phosphorus चे प्रमाण हे तीन पॉईंट पाच किलो इतके असते. त्याचप्रमाणे पालाश म्हणजेच potassium चे प्रमाण साधारणपणे सात पॉईंट आठ किलो इतके असते. एक टन शेणखतापासून साधारणपणे एक किलो गंधक म्हणजेच sulfer ची मात्रा प्राप्त होते. ही झाली मुख्य अन्नद्रव्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त होतात. त्याचप्रमाणे इतर काही अन्नद्रव्ये शेणखतामधून झाडांना उपलब्ध होतात, जी अल्प प्रमाणामध्ये असतात. एक टन शेणखतामधून मंगल म्हणजेच manganese हे दोनशे ग्राम, जस्त म्हणजेच zinc हे शहाण्णव ग्राम इतक्या प्रमाणामध्ये उपलब्ध होते. लोह म्हणजेच iron हे ऐंशी ग्राम, तांबे म्हणजेच copper पंधरा पॉईंट सहा ग्राम, boron वीस ग्राम प्राप्त होऊ शकते. त्याचप्रमाणे मॉलिब्डेनम हे कमी प्रमाणात म्हणजेच दोन पॉईंट तीन ग्राम प्रति टन आणि कोबाल्ट एक ग्राम प्रति टन शेणखतापासून प्राप्त होते. तर अशा प्रकारे एक टन शेणखतापासून वर नमूद केल्याप्रमाणे नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक तसेच मंगल, जस्त, लोह, तांबे, boron, मॉलिब्डेनम आणि कोबाल्ट इत्यादी अन्नद्रव्ये उपलब्ध होत असतात.
सदरच्या व्हिडिओमधील माहिती पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.